हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Reed. रीडचा मराठीत अर्थ वेळू, वेत, बोरू, लव्हाळे, अलगूज, कंपनक, नादपट्टी किंवा जिव्हाळी होत आहे. रीडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Reeds grew all along the river bank. दुसरा वाक्य आहे, Our roof was made of dried reeds. तिसरा वाक्य आहे, Migrant birds shelter in the reeds. चौथा वाक्य आहे, The whole lake was rimmed with the thick beds of reeds. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.